नमस्कार, स्वर्णिम भारत युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. स्वामी विवेकानंद सार्वजनिक वाचनालय व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती रिसोडच्या वतीने शनिवार दिनांक तेरा एप्रिलला सकाळी पाच ते रात्री अकरा वाजेपर्यंत स्थानिक स्वामी विवेकानंद सार्वजनिक वाचनालयात सलग अठरा तास वाचन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केले अभिवादन. रिसोड शहरातील ज्येष्ठ पत्रकार जयंत वसमतकर यांच्या संकल्पनेतून हा वाचन उपक्रम घेण्यात आला. यामध्ये स्वामी विवेकानंद सार्वजनिक वाचनालयाचे संस्थापक प्राध्यापक कमलाकर टेमधरे यांच्या सहकार्याने व समिती उत्सव समितीचे सदस्य रवी आंबोरे, प्राध्यापक शालिग्राम पठाडे, डॉक्टर प्रवीण हाडे, रामचंद्र जाधव, संजयजी उकळकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे बी एन चव्हाण यांच्या सर्वांच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वी करण्यात आला. अठरा तास अखंड साखळी वाचन उपक्रमामध्ये रिसोड शहरासह रिसोड तालुक्यातील विविध शैक्षणिक संस्था, सामाजिक संस्था यांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये भारत माध्यमिक शाळा रिसोडचे प्राचार्य संजय भांडेकर यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी वाचन उपक्रमामध्ये सहभाग नोंदवला. तसेच Art of Living, doctor association, ज्येष्ठ नागरिक संघ, त्रिदल माजी सैनिक संघ, पत्रकार संघटना, विविध शाळेचे शिक्षक, विद्यार्थी व मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेडचे सर्व महिला पदाधिकारी यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेऊन सलग वाचन उपक्रमाची साखळी सकाळी पाच ते अकरा वाजेपर्यंत सलग ठेवून रात्री अकरा वाजता या उपक्रमाचा जयंत वसमतकर यांच्या अध्यक्षतेखाली समारोप करण्यात आला. अतिशय स्तुत्य अशा उपक्रमामध्ये सकाळी पाच ते रात्री अकरा या अठरा तासामध्ये जवळपास दोनशे पेक्षा अधिक लोकांनी सहभाग घेऊन वाचन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवनचरित्र तसा महापुरुषांचे व इतर पुस्तकांचे सलग वाचन करून एक वेगळ्या प्रकारचा अनुभव घेतला. सर्वांनी मनोगत व्यक्त करताना आपले वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम सातत्याने होणे आवश्यक असल्याचे म्हटले आहे. खडकी सदार इथे इयत्ता पाचवीमध्ये शिकत असलेला देवांश महेश चिरवणकर या विद्यार्थ्याने संध्याकाळी पाच ते रात्री आठ वाजेपर्यंत सलग तीन तास वाचन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जीवनावरील छोटी छोटी पुस्तकं वाचून त्या पुस्तकांचा सारांश सुद्धा आयोजकां आयोजकांना त्या ठिकाणी त्याने बोलून दाखवला आणि या चिमुकल्याने अशा प्रकारचा वाचन उपक्रम राबवल्याबद्दल आयोजकांना धन्यवाद सुद्धा दिले. सोबतच सर्व आलेल्या वाचकांनी असे उपक्रम पुन्हा पुन्हा घ्यावेत अशी विनंती सुद्धा आयोजकांना केली.